आपण तीन प्रकारे खोबरं किसून घेणार आहोत, तर मग हाताला इजा तर झाली नाही पाहिजे, कारण खोबरं किसताना रँडमली ज्यावेळेस आपण खोबरं किसतो तर तेव्हा हाताच्या पेऱ्यांना, बोटांना लागत असतं, तर ते हाताला लागायला नको याच्यासाठी आपण खास ट्रिक बघतोय. तर तुम्ही विळीने किंवा सुरीने खोबऱ्याच्या वाटीचे दोन भाग करा. खोबरं घेताना असं काळ्या पाठीचं आणि दळदार खोबरं घ्या, असं पांढरं शुभ्र छान खोबरं असलं पाहिजे आणि तिला पकडायला आपल्याला सोयीस्कर होतं. आपण गोल वाटी किसतो नेहमी, पण तिच्यात काय परिणाम होतात हे पुढे मी सांगतेच तुम्हाला, आपल्याला किसताना काय त्रास होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही खोबऱ्याचे दोन तुकडे केले ना नारळाच्या त्या वाटीचे, तर पकडायलाही आपल्याला सोर्स मिळतो आणि खोबरं जे आहे तर ते असं एकसारखं किसलं जातं ह्या पद्धतीने तुम्ही बघताय, कारण तो टोकाचा भाग तयार होत जातो आणि खोबरं पटापट किसायला मदत होते. एका वाटीने आपण किसत जातो, परंतु ते किसायला फार वेळ घेतं. आता हे जाड किसणीने मी तुम्हाला किसून दाखवलं. हे बघा, लाडवात जर असा किस असला ना तो खूप छान लागतो आणि लाडू दिसतातही छान. गिरणीतून तर दळून मिळतंच, परंतु त्याच्यापेक्षा हे घरी किसलेल्या खोबऱ्याचे लाडू खूप छान चविष्ट आणि दिसायला अप्रतिम दिसतात. आता ही जी बारीक किसणी आहे ना, तर ह्याच पद्धतीने बारीक किसणीचं पण मी किसून दाखवते. तर बघा, बारीक किसणीने पण पटकन होतं आणि असा बारीक किस पडतो हा जो आहे. पण हा ज्यावेळेस आपण भाजतो ना त्यावेळेस थोडा जास्तीचा भाजला जातो. जाड किस त्या प्रमाणात व्यवस्थितरित्या भाजला जातो जसा पाहिजे तसा. आता तुम्हाला मी पूर्ण एक वाटी किसून दाखवते. आता वाटी किसत असताना माझे बोटं बघा कुठल्या साईडला आहेत, हे बघा. तर हा जो भाग आहे ना बोटांचा, ह्या भागाला खरजडतं आणि ज्यावेळेस आपण अशी अर्धी वाटी करतो ना तर त्यावेळेस आपले बोटं वरती राहतात, म्हणजे त्याला वाटीचंच कवर येतं आणि मग हळूहळू हळूहळू वाटी सरकत जाते आणि ती खोबरं किसलं जातं. बघा, हाताला अजिबात इजा होत नाही, परंतु जेव्हा आपण एक अख्खी वाटी किसतो ना त्यावेळेस आपल्या हाताला लागण्याची शक्यता असते. आणि असं तुम्ही डायरेक्ट आडवी पाडून किसणी तुम्ही असंही खोबरं किसून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने दोन्ही प्रकारात मी तुम्हाला किसून दाखवलं. त्या एका वाटीचं पण आपण केलं तर त्याचे छिलके असे निघतात. तर अजून एक प्रकार म्हणजे मिक्सरला काढणं. तर ह्या पद्धतीने मी विळीने बारीक बारीक तुकडे करून घेते आणि तुकडे केल्याच्या नंतर हे खोबरं एक 5 ते 10 मिनटं तुम्ही फ्रीझरला ठेवू शकतात आणि मग त्याचं किस करून घेऊ शकतात. नाहीतर मग डायरेक्ट तुम्ही असंही केलं तरी चालतं. आता हे बघा, ह्या पद्धतीने मी डायरेक्ट केलेलं आहे, परंतु याला ना तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे आहेत आपले खोबरं किसण्याचे प्रकार. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.